जिल्हा परिषदेच्या जिल्हा पाणी व स्वच्छता विभागाच्या वतीने जिल्ह्यात स्वच्छतेची कामे सुरू आहेत. त्यातील पूर्ण झालेल्या 171 कामांसाठी 11 कोटी निधीची गरज आहे. मात्र लाडकी बहीण योजनेमुळे निधी वेळेवर उपलब्ध होत नसल्याचा आरोप ठेकेदार करत आहेत. जिल्हा पाणी व स्वच्छता विभागाच्या वतीने जिल्ह्यात सांडपाणी, घनकचरा, सार्वजनिक शौचालये, वैयक्तिक शौचालयासह अनेक कामे सुरू आहेत. त्यातील 171 कामे पूर्ण झालेली आहेत. त्या कामांच्या बिलासाठी स्वच्छता विभागाकडे बिले आली आहेत, परंतु निधी नसल्याने बिले जमा करण्यात येत नसल्याने ठेकेदारांकडून नाराजी व्यक्त केली जाते. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन योजनेसह विविध योजनांचा निधी वेळेवर उपलब्ध होत नसल्याने जिल्हा परिषदेच्या बऱ्याच विभागात बिले पडून आहेत. काम पूर्ण केलेली बिले मिळावीत यासाठी ठेकेदार, सरपंच, नेते हे जिल्हा परिषदेकडे हेलपाटे मारत असल्याचे चित्र सध्या दिसतंय. दरम्यान जिल्हा पाणी व स्वच्छता विभागाचे अमोल जाधव यांनी बिलासाठी 11 कोटी रुपयांची गरज असून शासनाकडून निधी आल्यास तात्काळ बिले जमा करण्यात येतील असे जनक्रांती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत <clears throat> जिल्हा परिषद सोलापूर कार्यालयास प्राप्त सर्व आत्तापर्यंतचा निधी खर्च करण्यात आलेला आहे. 1 एप्रिलनंतर साधारणतः 170 बिले आलेले आहेत. मे अखेर आलेल्या सर्व देयकांची देयके अदा करण्यात आलेली आहे. त्यानंतर साधारणतः 102 ते 103 देयके प्रलंबित आहे. त्याची 11 कोटीची मागणी राज्यस्तरावर करण्यात आली आहे. सदर निधी हा प्राप्त झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तालुका स्तरावरील कार्यालयास हा निधी वर्ग करण्यात येईल. त्या अनुषंगाने संबंधित ठेकेदारांचे देयके हे मार्गी लागतील याची खात्री आहे.